नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध मराठी अभिनेता अस्ताद काळे हा त्याच्या बेधडक वक्तव्यासाठी ओळखला जातो. अशातच त्याने नुकताच फेसबुक अकाउंटवर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी एक खरमरीत पोस्ट लिहिली आहे, जी सध्या सर्वांचेच लक्ष वेधून घेत आहे. या प्रकरणी अस्ताद काळेने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आपलं मत मांडलं आहे. अभिनेत्याने म्हटलंय, आपल्या मुलीच्या अवस्थेबद्दल, परिस्थितीबद्दल आई वडिलांना किंवा घरच्यांना, इतरांना काहीच माहीत नसतं की माहीत असूनही हे कोणी पाठिंबा देत नाहीत. यापुढे आणखीन एक पोस्ट लिहून अस्तादने या प्रकरणाकडे अनेकांचे लक्ष वेधलंय. तसं असेल तर हे माहेरचे देखील तेवढेच दोषी आहेत ना? संपूर्ण कुटुंबाला जनतेच्या, विशेषतः स्त्रियांच्या हवाली करायला हवं. हुंडा मागणाऱ्या हलकटांच्या मनात दहशत बसली पाहिजे. कायदा हा माणसांसाठी असतो, हैवानांसाठी नाही, अशा भाषेत त्याने पोस्ट लिहून राग व्यक्त केला आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणात अनेक मराठी कलाकारांनी पोस्ट करत आता खंत व्यक्त केली आहे.